श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संयम हा सोन्याचा लगाम आहे, त्याने पशुचा माणूस आणि माणसांचा देव होतो. आता विचार जर केला, संयम हा आपल्यामध्ये आहे का? आपण कुठेही जात असताना आपल्यामध्ये सर्वात जास्त घाई असते. आपण कोणासाठी थांबत नाही. ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य सुरू केलं की त्या गोष्टीमध्ये आपण संयम ठेवत नाही की काय करायचे, कसं करायचं, नियोजन काय, महत्त्व काय, त्या अगोदर आपण काम करायला सुरुवात करतो. परंतु संयम असणं गरजेचं आहे. कारण एखाद्याशी बोलत असताना एखादी व्यक्ती समोर आहे, वयाने मोठी आहे, वयाने लहान असेल, बोलताना आपल्या मुखातून निघणारे शब्द, त्या शब्दांना सुद्धा संयम असणं गरजेचं आहे. बोलताना जर आपण विचारपूर्वक जर बोललं तर अतिउत्तम, परंतु बोलून गेल्यानंतर विचार करत बसणं, त्याचप्रमाणे आपल्याला जो संयम आहे, जो धीर आहे, तो आपल्याला ठेवायचा आहे, तो बाळगायचा आहे, कारण तो सोन्याचा लगाम आहे. बघा, त्याने पशुचा माणूस आणि माणसांचा देव. पशु पक्षी गुणवंत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण शिकलं पाहिजे. कारण आपण आपल्या घरामध्ये एखादा बघा पक्षी असेल, प्राणी असेल, आपण पाळत असतो. खूप त्यांना जे काही हवं असतं ते आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्याप्रमाणे आपण त्यांच्यावर प्रेम करत असतो, ते सुद्धा आपल्यावर प्रेम करत असतात. बघा, आपण त्यांच्यासमोर खेळत असताना ते सुद्धा खेळत असतात. कारण का, एखादा लहान मुलगा बघा आपल्याच खेळत असताना तिथे एखादा कुत्रा आला, तो सुद्धा तो बॉल पकडण्याचा प्रयत्न करत असतो. तोंडामध्ये बॉल आणून तो सुद्धा त्या लहान मुलाला देत असतो. आपण विचार करतो, अरे बघा, आपण त्यांना शिकवण सुद्धा दिली नाही, तरी सुद्धा तो लहान मुलासोबत खेळत आहे. शिकवावं लागलं का? नाही लागलं. अडचणीच्या काळात सुद्धा बघा त्यांच्याकडूनच आपण शिकलो. आपल्यावर संकट आलं, त्यांनी सुद्धा आपल्याला मदत केली. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे बघा कोणी आपलं आपला कोणावर विश्वास नसतो. कोणाकडे जायचं म्हटलं तर आपल्या घरामध्ये बघा पशुपक्षी असतात. आता एखाद्याने आमंत्रण दिलं, तिथे त्या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थिती दाखवावी लागते, आपल्याला तिथे जायचं आहे. आता घरामध्ये पक्षी आहेत, प्राणी आहेत, बघा पाळीव प्राणी असतात ना, मग त्याचप्रमाणे त्यांच्यावर आपण जबाबदारी टाकतो. आपण घराला कुलूप लावतो. काही बघा आपल्या घरासमोरच फिरत असतात, घराचं रक्षण करत असतात, कोणी न येण्यासाठी बघा देखरेख करत असतात, त्यांना सांगावं लागत नाही. प्रत्यक्षात विश्वास ज्याप्रमाणे प्राणी असतील, पशुपक्षी असतील, ते आपल्या मालकावर संपूर्णपणे विश्वास ठेवतात, परंतु आपण आपल्या मालकावर विश्वास ठेवत नाही. आपल्या मालकावर विश्वास असणं गरजेचं आहे. परमेश्वरावर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. आपल्यामधला विश्वासच गमावलेला आहे. आपल्यामध्ये संयम आपण पूर्णतः घालून बसलेलो आहोत. संयम ठेवा ना, जेव्हा होणार आहे तेव्हा नक्कीच आपल्याकडून ते कार्य होणारच आहे. संयम राहिलं, संयम राखलं तर ते काम पूर्ण नक्कीच होईल. होणार ते होईनाका, जाणार ते जाईनाका, तुटली मनातील शंका जन्म मृत्यूची. वयाची तिसी गेली, बत्तीशी गेली, लग्न जमत नाही. होईल, संयम राख, नक्कीच उत्तम प्रकारे बघा विधी पूर्ण होणारच. हा विश्वास असणं गरजेचं. आपण संयम राखत नाही. एखादा क्रिकेट बघा खेळायचं आहे, संयम राखला पाहिजे. जर आपण घाई केली तर आऊट होण्याची शक्यता आहे, बाद होण्याची शक्यता आहे. प्रत्येक चेंडू आपल्याला काय करायचा आहे, ज्याप्रमाणे समोरून येणारा तो चेंडू आपल्याला तिथून आपल्याला चौकार षटकाराच्या दिशेने किंवा आपले तीन स्टंप जे असतात बघा ते उडणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. तेवढं आपल्या देहाला सावधान राहणं गरजेचं. जर आपण घाईघाईने खेळायला गेलो आणि आऊट झालो, काय हो, मग मजा नाही. म्हणून संयम हा सोन्याचा लगाम का दाखवला?
आपण फक्त विचार करतो, आपण फक्त पेपर वाचतो, पुस्तक वाचतो. वाचून उपयोगाचं नाही आहे, त्याचा अर्थ आपल्याला जाणता आला पाहिजे. नुसतं वाचलं, लोक विचारतात काय केलं, वाचलं, परंतु वाचून उपयोग काय केला, काहीच नाही. ते आचरणात आणलं पाहिजे. काय त्याचं महत्त्व आहे, काय त्याचा उपयोग आहे, त्याचा वापर काय आहे हे कळलं पाहिजे. म्हणून बघा, ज्याप्रमाणे परिसाला किती महत्त्व आहे, ज्याप्रमाणे लोखंडाचा स्पर्श, परिसाचा स्पर्श किती उत्तमाचा आहे ना, सोन्यात रूपांतर. आपला हा लाख मोलाचा देह आहे, त्याची किंमतसुद्धा आपल्याला करता येणार नाही, परंतु या नरदेहाची किंमत, त्याचप्रमाणे या नरदेहाचं महत्त्व म्हणजेच आपल्यामध्ये असणारे संयम. आपण बोलतो किती, त्या बोलण्याला सुद्धा लिमिट असणं गरजेचं आहे. आपल्या बोलण्यामध्येच समोरची व्यक्ती समजून जाते की या देहाचा स्वभाव कसा आहे. जर आपण संयमात असेल, जसं बघा प्रोटेक्शन असतं, संरक्षण असतं की या रेषेच्या बाहेर तुला जायचं नाही. जर ओलांडली रेषा तर पुढे बघा प्रत्यक्षपणे संकट आहेच. मग आपण जर तेवढ्याच मध्ये जर उभे राहिलो, बोलण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आहे, परंतु आपल्यामध्ये संयम नसेल, आपण काय विचार करतो, अरे एक पाऊल पुढे तर टाकू, काय होतंय बघू, काय होतंय बघू, यामध्येच आपण फसलो जातो, बरोबर ना. मग लोक बोलणारी आहेत, लोक हसणारी आहेत, पण मदतीला कोणी धावून येणार नाही आहे. मग आपल्यामध्ये संयम का असणं गरजेचं आहे? संयमात जर आपला देह राहत असेल तर नक्कीच ज्याप्रमाणे पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, मग पशुचा मनुष्य आणि माणसांचा देव आपल्याला पाहायला मिळतो. कारण एखाद्या वेळी बघा, आपण बाजारात जात असताना, मार्केटमध्ये जात असताना, जॉबला जात असताना किंवा कुठेही एका एका ठिकाणी काम करायचं म्हटलं, तिथे आपल्याला पोहोचायचं आहे, परंतु ज्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्याच ठिकाणी बघा, आपल्यावर संकट ओढवलं, प्रसंग आला तर आपल्याला मदत करणारे कोण असतात? कोणी सांगून येत नाही की हा मदतीला धावून येईल, नाही ना. जेवढा आपला विश्वास असेल ना परमेश्वरावर, जेवढी आपली निष्ठा असेल ना, त्या निष्ठेला, त्या विश्वासावर संपूर्ण कार्य पूर्णपणे पार होत असतो. कारण का, ज्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे तो कधी विश्वासघात करत नाही. आपल्यावर येणारे संकट अलगच बघा प्रत्यक्षपणे दूर करतो. म्हणून संयम हा सोन्याचा लगाम आहे. त्याने पशुचा माणूस आणि माणसाचा देव कसा होतो याचा प्रत्यक्ष भाग समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.